नमस्कार मित्रांनो, या आपल्या आरोग्यविषयक यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे संधिवात म्हणजे गठियावात, याला आमवात असे सुद्धा म्हणतात. यावर सोपे सोपे घरगुती उपाय काय करता येते हे आता आपण इथे जाणून घेणार आहोत. म्हणजे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी असं एक घरगुती तेल कसं बनवायचं ते सांगतो. म्हणजे तुम्ही शहरामध्ये राहत असाल, खेड्यामध्ये जरी राहत असाल तरी या दोन वस्तू तुमच्या घरी सहज उपलब्ध असते. आणि तशा गठिया वातावर, आम वातावर माझ्या या चॅनलवर अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेतच. आणि मित्रांनो, हा गठिया वात होतो कसा हे जाणून घेणे खूपच महत्त्वाचे आहे, तरच हा व्हिडिओ पाहण्यामध्ये मजा, नाहीतर काही पटत नाही तुम्हाला. बघा मित्रांनो, गठिया वात होण्याची कारणं म्हणजे अग्निमांद्य. अग्निमांद्य हा रोग कसा होतो, ज्यामध्ये आपले अन्न व्यवस्थित पचत नाही, भूक व्यवस्थित लागत नाही, पोट व्यवस्थित साफ होत नाही, याला म्हणते अग्निमांद्य. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरी आलं असते, तर तुम्ही कसं करायचं आहे, आल्याचा रस काढायचा पावभर,
तिळाचे तेल एक पाव.
हे तुम्ही एकत्र करा, झालं दोन पाव, आणि मग गरम करायचं त्याला आपल्याला. गरम झाल्यावर फक्त एकच पाव शिल्लक राहिलं का ते उतरवून घ्यायचं आहे आणि एखाद्या चांगल्या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. जेव्हा आपल्याला गठिया वात असल्यासारखा वाटला, म्हणजे भयंकर वेदना होणं चालू झालं, चमका मारायला लागल्या, कळा यायला लागल्या गुडघ्यामध्ये, तेव्हा समजायचं गठिया वात झाला. तर अशा वेळी आपण हे तेल आपण लावू शकता मित्रांनो आणि मालिश करायची. एका महिन्यामध्ये तुमचा गठिया वात निघून जातो. आणि गठिया वात जाण्यासाठी चांगल्यात चांगले पॉवरफुल उपायसुद्धा माझ्याकडे आहे. चार दिवसातच तुमचा गठिया वात जातो. सबस्क्राईब करून ठेवा, बेल वाजवा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल.